आपण पाहत आहात KS news Marathi. कुणीकोणूरमध्ये गॅसचा स्फोट होऊन नुकसान झालेल्या कुटुंबियांना स्वर्गीय बबनराव आवटे गुरुजी सोशल फाउंडेशनच्या वतीने मदतीचा हात. कुणीकोणूर येथे रघुनाथ माने यांच्या छप्पर वजा घराला सोमवारी रात्री 8:30च्या सुमारास स्वयंपाक करत असताना गॅस सिलेंडर पाईप फुटल्याने इंडियन गॅस टाकीचा स्फोट होऊन घरातील संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले होते. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. त्यांच्या घरी पुढील आठवड्यात लग्न सोहळा असल्याने 1 तोळा सोने, रोख रक्कम 27,000 रुपये व धान्य, कपडे असे लाखो रुपयाचे नुकसान झाले होते. यावेळी स्वर्गीय बबनराव आवटे गुरुजी सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष श्री पुकार आवटेसाहेब यांनी माने कुटुंबीय यांना आधार देऊन संसार उपयोगी साहित्य दिले. स्वर्गीय बबनराव आवटे गुरुजी सोशल फाउंडेशन कुणीकोणूर या संस्थेच्या वतीने कुणीकोणूर व परिसरातील गोरगरिबांना अडचणीच्या वेळी वेगवेगळ्या स्वरूपात मदत केली जाते. या संस्थेच्या वतीने सामाजिक कार्य गेले 3 वर्षापासून केले जात आहे. या सामाजिक कार्याबद्दल संस्थेचे पंचक्रोशीतील नागरिकांनी आभार मानले. भविष्यामध्ये असे सामाजिक उपक्रम राबवणार व समाजहिताचे काम करत राहणार असे असलेबाबत संस्थेचे अध्यक्ष श्री पुकार आवटे यांनी सांगितले.
नमस्कार, मी पुकार आवटे, संस्थापक अध्यक्ष, कैलासवासी बबनराव आवटे गुरुजी सोशल फाउंडेशन कुणीकोणूर या संस्थेच्या माध्यमातून गेली 3 वर्षापासून कुणीकोणूर व परिसरामध्ये सामाजिक काम करण्याचं काम केलं जात आहे. या संस्थेच्या माध्यमातून विविध उपक्रम गावामध्ये राबवले जात आहेत. प्रजासत्ताक दिन साजरा करणे, गणपती उत्सव साजरा करणे व तसेच गोरगरिबांना मदतीचा हात देणे व तसेच गोरगरिबासाठी अन्नदान करण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातून वेळोवेळी केले जात आहे. अशाच प्रकारचे 2 दिवसापूर्वी कुणीकोणूर येथे रघुनाथ माने यांच्या घरी गॅसचा स्फोट होऊन त्यांचे संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले होते. अशा गरीब कुटुंबाला मदतीचा हात म्हणून या संस्थेच्या माध्यमातून संसार उपयोगी साहित्य आज वाटप करण्यात आले. अशा प्रकारचे सामाजिक काम इथून पुढे सुद्धा या संस्थेच्या माध्यमातून केले जाणार आहे. गरजूंनी जिथं जिथं अडचण असेल, अन्नदानाचं काम असेल, वेगवेगळ्या प्रकारची कुठल्याही पद्धतीची जर अडचण असेल तर या संस्थेच्या अध्यक्ष नात्यानं आपणाला आव्हान करतो की आपण आमच्या संस्थेशी संपर्क करावा. आमच्या संस्थेचा वसा सामाजिक काम हेच असल्यामुळे सर्वांनी संपर्क करावा आणि संस्थेच्या माध्यमातून जी मदत केली जाणार आहे त्याचा फायदा घ्यावा असे जाहीर आवाहन करण्यात येत आहे.
KS मराठीसाठी उपसंपादक संजय कांबळे. KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.